नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर तालुक्यात शेतीच्या वादातून तलवार हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शेतीची वहिवाट आणि रस्त्याच्या कारणावरून चौघा जणांनी एका तरुणावर तलवारीने हल्ला केलाय. या हल्ल्यात बामणी गावातील रोहित संजय गवळी हा तरुण गंभीर जखमी झालाय. या तरुणावर तलवार हल्ला करणाऱ्या चौघा जणांविरोधात vita पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खानापूर तालुक्यात बामणी गावात शेतीची वहिवाट आणि रस्त्याच्या कारणावरून चौघा जणांनी तलवार हल्ला करत रोहित संजय गवळी या तरुणाला गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की खानापूर तालुक्यातील बामणी गावात शेतीची वहिवाट आणि रस्त्याच्या कारणावरून फिर्यादी रोहित गवळी याची आई शोभा आणि नामदेव सहदेव गवळी राहणार बामणी यांच्यात रविवार 3 ऑगस्ट रोजी वाद झाला होता. या वादाचा राग मनात धरून संशयित आरोपी पांडुरंग सहदेव गवळी, ओंकार सहदेव गवळी, कांचन नामदेव गवळी आणि नामदेव सहदेव गवळी या चौघांनी फिर्यादी रोहित गवळी याला तुम्ही आम्हाला शेतात रस्ता का देत नाही असा जाब विचारत शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही मारहाण सुरू असताना कांचन नामदेव गवळी यांनी रोहित गवळी याच्या हाताला ओढून धरले. त्याचवेळी पांडुरंग गवळी आणि ओंकार गवळी यांनी रोहित गवळी याच्या उजव्या हाताच्या दंडावर आणि पाठीवर तलवारीने मारून त्याला जखमी केले आहे. तसेच चौघा आरोपींनी जखमी रोहित गवळी याला आमच्या नादाला लागला तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तलवार हल्ल्याच्या या घटनेनंतर संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी बामणी येथे भेट देऊन घटनेची माहिती घेतली. या प्रकरणी चौघा जणांविरोधात vita पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.